आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. सांगली जि.म.बँक नोकर भरती प्रकरणी 25 जणांविरुद्ध न्यायालयात फिर्याद, सहकार आयुक्तांसह चौघांना साक्षी समन्स. प्रशांत सदामते. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील 427 कर्मचाऱ्यांच्या नोकर भरती प्रकरणी न्यायालयामध्ये 25 जणांविरुद्ध फसवणूक, विश्वासघात यासारख्या कलमाखाली फिर्याद देण्यात आली आहे. यामध्ये सहकार आयुक्तांसह चार वरिष्ठ अधिकाऱ्यांना साक्ष देण्यासाठी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सदामते यांनी पत्रकार परिषदेत दिली. कारवाई न करता दोषी व्यक्तींना पाठीशी घातल्याबद्दल कोल्हापूर विभागाचे सहनिबंधक अरुण काकडे, बँकेचे विद्यमान अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक, तत्कालीन अध्यक्ष दिलीपराव पाटील, आमदार विक्रम सावंत, विशाल पाटील, संजय काका पाटील, संग्राम देशमुख, महेंद्र लाड, चिमण डांगे यांच्यासह 22 संचालक, तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी, अहमदाबाद येथील चार्टर्ड अकाउंटंट, लेखापरीक्षक असे मिळून 25 जणांविरुद्ध न्यायालयात फिर्याद देण्यात आली आहे. अरुण काकडे हे शासकीय कर्मचारी असल्याने त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठीची कायदेशीर प्रक्रिया राबवली आहे. राज्याचे सहकार आयुक्त, चौकशी समितीचे अध्यक्ष टी. डी. छत्रीकर, सांगली जिल्हा विशेष लेखापरीक्षक संजय पाटील, बँकेचे विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांना या प्रकरणी 11 जून 2024 रोजी न्यायालयात हजर राहून साक्ष देण्याबाबतचे आदेश प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती एस. ए. लोंढे यांनी दिले आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकेने 2016मध्ये बँक नोकर भरतीसाठी सहकार विभागाकडे परवानगी मागितली होती. सन 2019मध्ये सहकार आयुक्त यांनी सशर्त परवानगी दिली आहे. शासनमान्य चार एजन्सी कंपन्यांमार्फत भरती प्रक्रिया राबवणे व भरती प्रक्रियेची पूर्व परवानगी व माहिती सहनिबंधक कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांना देण्याची अट या परवानगी पत्रात घातली होती. बँकेतर्फे भरती प्रक्रिया चार एजन्सीमार्फत न राबवता अमरावती येथील Maharashtra Institute of Hardware and Software Technology Limited, Amravati या बोगस कंपनीमार्फत बँकेने भरती प्रक्रिया राबवली. या भरती प्रक्रियेमध्ये तत्कालीन संचालक, सहकार अधिकारी व काही बाहेरील व्यक्तींनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करून पात्र नसलेल्या उमेदवारांची भरती केल्याचा आरोप झाला होता. स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष सुनील फराटे यांनी याबाबत सहकार आयुक्त यांच्याकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन सहकार आयुक्त यांनी लेखा परीक्षण विभागाचे विभागीय सहनिबंधक टी. डी. छत्रीकर यांच्या अध्यक्षतेखाली अनिल पैलवानसह पाच जणांची चौकशी समिती नेमली होती. या चौकशी समितीने त्यांचा अहवाल सादर केला असून भरती प्रक्रिया बोगस कंपनीकडून राबवल्याचे निष्पन्न झाले. तथाकथित महाराष्ट्र टेक्नॉलॉजी कंपनी 2019मध्ये अस्तित्वात नव्हती, असा निष्कर्ष चौकशी समितीने काढला.
ही बोगस नोकर भरती तात्काळ रद्द करावी. विश्वासघात व फसवणुकीबद्दल बँकेचे तत्कालीन संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी, अन्य अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करावेत व या 427 कर्मचाऱ्यांना दिलेला पगार, अन्य लाभ, कर्ज संचालकांसह दोषी व्यक्तींकडून वसुली करावी, अशी मागणी स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने बँकेचे निबंधक तथा कोल्हापूर विभागाचे सहनिबंधक अरुण काकडे यांच्याकडे अनेक वेळा निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यासाठी स्वाभिमानी सेनेच्या वतीने सहनिबंधक यांच्या कार्यालयासमोर 12 दिवस, सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 24 दिवस, तर पुणे येथील सहकार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर 2 दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले. सहनिबंधक अरुण काकडे यांनी कारवाई टाळाटाळ केली म्हणून आमच्या संघटनेच्या वतीने विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये दोषी संचालक व सहनिबंधक यांच्याविरुद्ध तक्रार दिली. पोलिसांनी या तक्रारीची दखल घेतली नाही म्हणून स्वाभिमानी सेनेच्या वतीने न्यायालयामध्ये फसवणूक, विश्वासघात यासारख्या कलमाखाली ॲडव्होकेट SK संधी यांच्या मार्गदर्शनाखाली 5 वकिलांच्या तर्फे फिर्याद दिली आहे.
मी प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तत्कालीन संचालकांच्या काळात 2019 साली 428 पदांची भरती झालेली आहे. ही भरती संपूर्णतः बेकायदेशीर झालेली आहे. जी कंपनी केवळ सॉफ्टवेअर पुरवणारी कंपनी आहे, ज्या कंपनीला नोकर भरतीचा कुठलाही अनुभव नाही, अशा कंपनीच्या मार्फत ही पदभरती केलेली आहे. जी पदं भरलेली आहेत ही टोटली सगळी पदं ही अपात्र आहेत. हा सगळा प्रकार गेली 7 ते 8 महिन्यापासून आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सहकार प्रशासनाला निदर्शनास आणून देत आहे. सहनिबंधक कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर 2 वेळा आम्ही बेमुदत धरणे आंदोलन केलं. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 24 दिवसाचं बेमुदत धरणे आंदोलन केलं. पुण्यामध्ये सहकार आयुक्तांच्या कार्यालयासमोर 2 दिवसाचं आम्ही आंदोलन केलं. वेळोवेळी पाठपुरावा करतोय, परंतु सहकार सहनिबंधकांच्याकडून कोणत्याही पद्धतीनं दोषी संचालकांच्यावरती, अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होताना दिसत नाही. चौकशी अहवालामध्ये नोकर भरतीबाबत आरोप ठेवण्यात आलेले आहेत. ते सर्व आरोप हे चौकशी अहवालामध्ये सिद्ध झालेले आहेत. तरी देखील सहकार सहनिबंधकांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्यामुळं मी सदरचा प्रकार फसवणुकीचा सांगली विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असता त्या ठिकाणी आम्हाला संबंधित विभागाकडे तक्रार करण्यास सांगितले. म्हणून हा जो काही झालेला नोकर भरतीचा फसवणुकीचा प्रकार आहे याच्यासाठी आम्ही कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि तत्कालीन संचालक आणि सध्याचे संचालक जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि माननीय न्यायालयानं 4 प्रशासकीय अधिकाऱ्यांना समज बजावलेला आहे की कोर्टात हजर राहून साक्ष देण्यासाठी. येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत सहकार प्रशासनावरती, संचालकांच्यावरती, दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं न्यायालयीन लढा हा मोठ्या प्रमाणावरती उभा केला जाईल.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.